नमस्कार, मी सुभाष पटनाईक, Janalay Expressमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर पाहूया आजचा एक खास रिपोर्ट.
महात्मा फुले, कृपया आपण मंचावर यावं. महात्मा फुले पोलीस स्टेशनचे सिनियर PI Sable साहेब, आपल्याला विनंती, कृपया आपण मंचावर. 5 आणि 6 थरांची सलामी. सेवा मंडळ उत्कर्ष करून त्यानंतर राधाकृष्ण, मग गावदेवी आणि गिरधारी. भास्कर नगर, मग श्री गणेश, राधाकृष्ण. साबळे साहेब आपल्या या ठिकाणी येत. शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने भामरे सर त्यांचं या ठिकाणी स्वागत करतात. 7 थरांच्या सलामीचा प्रयत्न. गिरधारी, त्यांना जरा सहकार्य करायचं इथे. जे गोविंदा पथ अंबरनाथ, 6 थरांचा प्रयत्न. उपस्थित सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि 6 थरांची सलामी यांनी दिलेली आहे. भास्करनगर गोविंदा पथक अंबरनाथ, 6 थरांची सलामी. 1, 2, 3, 4, 5 आणि 6 थरांची सलामी. उत्कर्ष सेवा मंडळ, उत्कर्ष सेवा मंडळ, 6 थरांची सलामी. उत्कर्ष सेवा मंडळ, 6 थरांची सलामी दिलेली आहे. उत्कर्ष सेवा मंडळ, 6 थरांची सलामी. एकाने मंचावर यायचं.